यवतमाळ जिल्ह्यात चालू खरीप हंगामात शेतकऱ्यांनी आपल्या शेतात सोयाबीन, तूर, कपाशीची लागवड केलेल्या सोयाबीन पिकावर हुमणी अळीच्या प्रादुर्भावामुळे यावर्षी सोयाबीन पिकाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. आज जालना कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीनला प्रति क्विंटल चार हजार ते चार हजार आठशे रुपयांचा दर मिळाल्यानं बाजार समितीत शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. केंद्र सरकारच्या माध्यमातून होणाऱ्या कांदा खरेदीमधील भ्रष्टाचार आणि दरात झालेली मोठी घसरण या मुद्द्यावर राज्यातील महाविकास आघाडीच्या खासदारांनी दिल्लीच्या संसदेसमोर आंदोलन केलंय. मखमलाबाद येथील कृषी पदवीधर शुभंकर किरण पिंगळे या तरुणानं भारतातील पहिला हायड्रोपोनिक कॅफे फार्म उभारलाय. तर या प्रकल्पामुळे स्थानिक व विदेशी पर्यटकांचं लक्ष वेधून घेतलंय. खानदेशात पाऊस कमी असल्यानं कांदा, कलिंगड, केळी लागवडीस पुढे फटका बसण्याची शक्यता असल्यानं अन्य भाजीपाला पिकांच्या शेतीसमोरील अडचणी तयार होण्याची स्थिती आहे. कृषी शिक्षण आणि संशोधनाचा पाया असलेल्या राज्यातील कृषी विद्यापीठांमध्ये तब्बल सत्तावन्न पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के जागा रिक्त आहेत. त्यामुळे विद्यापीठांचं कामकाज विस्कळीत झाल्याचं कळतंय. गाव मजूर आणि शेतकरी वर्गाची स्थिती सुधारली तरच भारत प्रगत होईल, असं स्पष्ट मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक ऑगस्ट पासून मासेमारी सुरू झाली असली तरी नारळी पौर्णिमेनंतर खऱ्या अर्थानं हंगामाला सुरुवात झाली आहे. सध्या सुरमई पापलेट प्रति किलो आठशे रुपये तर कोळंबीला प्रति किलो पाचशे रुपये दर आहे.